नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे चौधरवाडी मैदानामध्ये तेजाची गटालाच हार झाली. नक्की काय झालं, कोण होता पैरा आणि आपला सर्वांचा लाडका bakasur गटपास झालेला आहे. टॉपमध्ये सुरुवात bakasurच्या नावानेच आज झाली आहे आणि आपला वेगाचा शेवट सर्जा देखील गटपास झालेला आहे. तर ते कोणत्या गटामध्ये? तर गट क्रमांक 1 मध्ये आपल्याला bakasur आणि तोडकर यांचा साई पळताना दिसला. गट क्रमांक 1 मध्ये चांगल्या रीतीने सुट्टा निकाल घेतला. खरं तर हा पायरा कसा झाला? हा पायरा झालाय जे साईचे मालक आहेत संतोष शेठ तोडकर यांचा आज वाढदिवस आहे. संतोष शेठ तोडकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. त्यामुळे आज तोडकर सरांनी आपल्या देवासोबत म्हणजे bakasur सोबत साईचा पायरा केलेला आहे. त्यामुळे नक्कीच साई आणि bakasur त्यांना गिफ्ट देतील, बर्थडे गिफ्ट देतील. आणि वेगाचा शेवट सर्जा, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं काळीज, पैलवान अभिजित भैया पवार साखरे साखरवाडी फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि कारंडे एक्सप्रेस चिक्या गट क्रमांक 4 मध्ये पळाले. चांगल्या रीतीने सुट्टा निकाल घेत गटपास झालेली आहे. गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. आणि भावानो, विठ्ठल नाना बुतकर, अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजा. तेजाचा पायरा नवीनच होता. मी पायरा मगाशीच सांगितला होता, तोच हा पायरा होता पंधरेचा मल्हार सोबत. पंधरेचा मल्हार आणि तेजा ही गाडी आपल्याला कडेने पलताना दिसली. मी गट देखील मगाशी सांगितला होता. गट क्रमांक 10 मध्ये चिठ्ठी आहे. गट क्रमांक 10 मध्ये तास 1 वर कडेने चिठ्ठी होती, पण गटालाच हार झाली. थोडक्यात हार झाली होती, पण होत असतं कधी कधी. नक्कीच कमबॅक करेल. मोठ्या मैदानाचा मोठा वास्ताद आहे तेजाभाई, पण आज नवीन पायरा होता, मल्हार सोबत होता. आज गटाला हार झाली, काही हरकत नाही, कधी कधी होत असतं. पण bakasur आणि साईला तसेच सर्जा आणि चिक्याला सेमीसाठी शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.